शहरातील सर्वात मोठ्या ऑडिटोरियममध्ये बिझनेस कॉन्फरन्स भरली होती. मीडियाचे सर्व कॅमेरे तिथे हजर होते. वेदांत एका कोपऱ्यात शांत उभा होता, पण त्याचे डोळे मात्र ईश्वरीला शोधत होते. त्याच्या मनात संशयाचे काहूर माजले होते. तरीही कुठेतरी एक आशा होती की आपली ईश्वरी विश्वासघात करणार नाही. आरिफ अरमान मलिक तिथे एखाद्या राजासारखा आला. त्याने ईश्वरीकडे पाहून डोळा मिचकावला. ईश्वरी पांढऱ्या शुभ्र साडीत होती, जणू ती स्वतःच्या भावनांचे दहन करायला आली होती. आरिफ स्टेजवर गेला. आज मी एका महत्त्वाच्या गोष्ट घोषणेसाठी इथे आलो आहे. पण त्याआधी सौ ईश्वरी वेदांत वर्धन यांना विनंती करतो की त्यांनी स्टेजवर येऊन काहीतरी जाहीर करावे. सगळीकडे शांतता पसरली. वेदांतचे हृदय धडधडू लागले. ईश्वरी जड पावलांनी स्टेजवर गेली. तिच्या हातात एक फाईल होती. आरिफने तिच्या कानापाशी जाऊन कुजबूज केली, लक्षात ठेव ईश्वरी, माझ्या हातात रिमोट आहे. तू चुकीचं काही बोललीस तर पोलीस वेदांतला घेऊन जातील. ईश्वरीने माईक हातात घेतला. तिचे डोळे वेदांतच्या डोळ्यांना भिडले. वेदांतच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. मी आज इथे एका माणसाचा खरा चेहरा समोर आणायला आली आहे. ईश्वरीचा आवाज खंबीर होता. आरिफ सुखावला. त्याला वाटलं ती आता घटस्फोटाचं जाहीर करणार. तो माणूस म्हणजे माझा पती वेदांत वर्धन नाही, तर हा समोर बसलेला आरिफ, जो स्वतःला अरमान मलिक म्हणतो. ईश्वरी जोरात ओरडली. सगळे थक्क झाले. आरिफचा चेहरा पांढरा पडला. आरिफने मला ब्लॅकमेल केलं. माझ्या पतीचा जीव घेण्याची धमकी दिली. त्याने मला फाईल्स चोरायला लावली, पण त्याला वाटलं की मी इतकी कमकुवत आहे. ईश्वरीने आपल्या हातातल्या फाईलमधून काही फोटो बाहेर काढले आणि ती मोठ्या स्क्रीनवर दाखवले. ते फोटो आरिफने ईश्वरीला धमकावतानाचे आणि त्यांच्या गुप्त भेटींचे होते. पण एका वेगळ्या कोनातून ईश्वरीने तिच्या साडीच्या पिनमध्ये एक सूक्ष्म कॅमेरा लपवला होता. आरिफने जेव्हा कबुली दिली होती की त्याने ड्रग्ज प्लांट केले आहेत, ते सर्व रेकॉर्डिंग मोठ्या आवाजात हॉलमध्ये गुंजू लागलं. आरिफ संतापला. तू हे चुकीचं केलंस ईश्वरी. आता बघ तुझा वेदांत कसा मरतो ते. त्याने खिशातून एक बटन दाबण्याचा प्रयत्न केला, पण काहीच झालं नाही. तितक्यात पोलिसांची मोठी तुकडी हॉलमध्ये घुसली. त्यांच्यासोबत वेदांतचा पीए सुहास होता. आरिफ, तुझे सगळे गुंड पोलिसांनी आधीच पकडले आहेत. ईश्वरी मॅडमने मला कालच सगळं सांगितलं होतं आणि आम्ही हा प्लॅन आखला होता, सुहासने ओरडून सांगितलं. वेदांत धावत स्टेजवर गेला. त्याने ईश्वरीला मिठीत घेतलं. मला माफ कर ईश्वरी, मी तुझ्यावर संशय घेतला. आरिफ वेड्यासारखा हसायला लागला. ईश्वर जिंकलीस ईश्वरी, तू पुन्हा एकदा जिंकलीस. पण लक्षात ठेव, आरिफ तुला इतक्या सहजासहजी सोडणार नाही. जर तू माझी नाहीस तर कोणाचीच नाहीस. आरिफने खिशातून एक छोटी पिस्तूल काढली आणि ईश्वरीच्या दिशेने रोखली.
धाडक गोळी सुटली. सगळीकडे ओरडाओरड झाली. पण गोळी ईश्वरीला लागली नाही. आरिफने गोळी झाडण्यापूर्वीच वेदांत ईश्वरीच्या समोर आला होता. वेदांत रक्ताच्या थारोळ्यात जमिनीवर कोसळला. गोळी त्याच्या छातीत लागली होती. "वेदांत!" ईश्वरीने एकच आक्रोश केला. पोलीस आरिफवर झेप घेतात आणि त्याला पकडतात. पण आरिफच्या चेहऱ्यावर एक क्रूर समाधान होतं. "आता भोग तुझं वैधव्य. मी तुला कायमची माझी आठवण देऊन जातोय." ऑडिटोरियममध्ये सन्नाटा पसरला होता. रक्ताच्या थारोळ्यात वेदांत जमिनीवर पडला होता आणि ईश्वरीने त्याचे डोके आपल्या मांडीवर घेतले होते. तिचा पांढरा शुभ्र पोशाख आता वेदांतच्या रक्ताने माखला होता. "वेदांत, डोळे उघडा. बघा माझ्याकडे. रुग्णवाहिका येत असेल. काही होणार नाही तुम्हाला." ईश्वरीचा आवाज फुटत होता. वेदांतने थरथरत्या हाताने ईश्वरीचा ईश्वरीच्या चेहऱ्यावर स्पर्श केला. त्याच्या चेहऱ्यावर वेदना नव्हती, तर एक विचित्र शांतता होती. तो अडखळत म्हणाला, "ईश्वरी, रडू नकोस. आज तू तू स्वतःला सिद्ध केलंस. तू माझ्या सन्मानासाठी तुझं सगळं पणाला लावलंस. मला मला तुझा अभिमान आहे." "नाही वेदांत, बोलायचं थांबवा. तुम्हाला माझ्यासाठी जगायचं आहे." वेदांतने एक दीर्घ श्वास घेतला. त्याच्या डोळ्यातून एक अश्रू ओघळला. आरिफने म्हटलं होतं की जर तू त्याची झाली नाहीस तर कोणाचीच होणार नाहीस. पण त्याला माहीत नाही, तू कायमची माझीच राहिली आहेस. मृत्यू मला तुझ्यापासून तोडू शकतो, पण आपल्या प्रेमाला नाही. त्याच्या हाताची पकड ढिली झाली. वेदांतचे डोळे कायमचे मिटले गेले. ईश्वरीच्या आयुष्यातील तो एकमेव आधार, तो शांत समुद्र आता कायमचा आटला होता. ईश्वरीने एक भयानक किंकाळी फोडली, जी त्या हॉलच्या भिंतींना चिरून बाहेर पडली. पोलीस आरिफला ओढत नेत होते. आरिफ वेड्यासारखा हसत होता. "जिंकलो ईश्वरी. शेवटी मी तुला माझ्यासारखंच बनवलं. आता तूही एकटी आहेस आणि मीही." ईश्वरी हळूहळू उभी राहिली. तिचे डोळे आता रडून लाल झाले होते, पण त्यामध्ये एक अजब हिंस्रपणा होता. तिने बाजूला पडलेली आरिफचीच पिस्तूल उचलली. "मॅडम, कायदा हातात घेऊ नका," पोलीस ओरडले. पण ईश्वरी ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हती. तिने पिस्तूल आरिफच्या कपाळावर धरली. आरिफचं हसू विरलं. त्याच्या डोळ्यात पहिल्यांदा मृत्यूची भीती दिसली. "आरिफ, तू प्रेमाच्या नावावर फक्त खेळ मांडला होतास. तुला वाटलं तू वेदांतला मारून मला जिंकल. नाही, तू आज स्वतःला नरकात ढकललं आहेस. पण तुला मरणाची शिक्षा इतक्या सहज मिळणार नाही." तिने पिस्तूल खाली घेतली आणि आरिफच्या पायावर गोळी झाडली. "तू आता आयुष्यभर लंगडा होऊन तुरुंगात कुजशील. प्रत्येक क्षणाला तुला तुझी हार आठवेल. मी तुला मारणार नाही, कारण मृत्यू तुला शांती देईल आणि मला तुला तडफताना पाहायचं आहे." काही महिने उलटले.
ईश्वरी आज त्याच जुन्या लिंबाच्या झाडाखाली उभी होती, जिथे ती आरिफला पहिल्यांदा भेटली होती. आज तिथे गॅरेज नव्हतं, ना आरिफचा अहंकार होता. तिच्या हातात एक पाटी होती, वेदांत वर्धन स्मृती अनाथाश्रम. तिने वेदांतची सर्व संपत्ती गरिबांसाठी आणि अनाथांसाठी दान केली होती. तिला आता श्रीमंतीचा मोह नव्हता. ती त्या झाडाच्या बुंध्यापाशी बसली होती. तिने आपल्या गळ्यातलं मंगळसूत्र हाताने कुरवाळलं. लोक तिला विधवा म्हणत होते, पण तिच्यासाठी ती अजूनही वेदांतचीच होती. वारा सुटला होता. तिला जाणवलं, जणू वेदांत तिच्या कानात म्हणतोय, "ईश्वरी, तू जिंकलीस." ईश्वरीने आकाशाकडे पाहिलं. तिच्या डोळ्यात एक थेंब साचला होता. आरिफने तिचं घर जाळलं होतं, तिचं सुख हिरावलं होतं, पण तो ईश्वरीच्या मनातील वेदांतचं प्रेम कधीच जाळू शकला नाही. कथेचा शेवट एका उदास पण गंभीर वळणावर झाला. प्रेम म्हणजे केवळ मिळवणं नाही, तर एकमेकांच्या आठवणीत स्वतःला समर्पित करणंही असतं. कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अंतरंगी कथा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.